ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पी सी ओ डी, पोटाचा घेर कमी करणे, कायिक शारीरिक गोळी, भाग पाच, मकरासन. शिरीष पटवर्धन, स्वअभ्यास, सविनय सादर, आठ जून दोन हजार चोवीस. मकरासन म्हणजे मगरीसारखे पोटावर शांतपणे डोळे मिटून पडणे. थोडक्यात पोटावर झोपून केलेले शवासनच. याचा डोस मात्रा आहे दहा मिनिटे. या दहा मिनिटात आपली मान दोन मिनटं एका बाजूला तर दोन मिनटं दुसऱ्या बाजूला जमिनीलगत वळवून ठेवा. उरलेला वेळ मान वर उचलून व मग छातीला हनवटी लावून कपाळ जमिनीवर टेकवा. या मानेच्या स्थितीमुळे गलग्रंथी, थायरॉईड या संप्रेरक ग्रंथीस चालना मिळेल. तसेच पोटावर झोपल्यामुळे आंतरिक लासिक यंत्रणेवर दाब पडून ती कार्यक्षम होते, चालना मिळते. लक्षात ठेवा, गलग्रंथी, थायरॉईड आणि लासिका लिम्फॅटिक यंत्रणेची कार्यक्षमता वाढवल्याशिवाय मेद, पोटाचा घेर कमी होत नाही आणि पोटाचा घेर कमी झाला की वंध्यत्व व पी सी ओ डीचा प्रश्न सुटतो. हा झाला कायिक शारीरिक स्तरावरील फायदा, लाभ. आणि हा बहु बहुमूल्य लाभ कुठल्याही व्यक्तीस सहज, विनासायास, विना खर्च मिळतो, कारण मकरासन कुठल्याही व्यक्तीस करता येते. पूर्णविराम. ओम नमः शिवाय. मकरासनात कुठल्याही प्रकारची स्पर्धा नाही. सर्वांचे मकरासन सारखेच. त्यामुळे मन शांत राहते, चलबिचल नाही. माझे आसन यथायोग्य आहे ना ही काळजी नाही. त्यामुळे स्वनिरीक्षणास, स्वसंवादास चालना मिळते. मकरासनास श्लोक, मंत्र अथवा संयम श्रीराम, स्थिरबुद्धी श्रीराम, सद्भावना श्रीराम, शांती चित्ताची श्रीराम, सुख आत्म्याचे श्रीराम, माऊली श्रीराम अशा शब्दमालिकेची, शब्दशृंखलेची जोड द्या. वाटल्यास आवडते श्लोक ऐका. यामुळे आपोआप मानसिक स्तर सुधारतो. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा दर गुरुवारी पुणे येथे जरूर लाभ घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय.